मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना मनोभावे अभिवादन करूयात आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग आपण पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण मोठं विस्ताराने दररोज क्रमशः या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलहून पाहतो आहोत, अभ्यासतो आहोत. दररोज दुपारी अकरा वाजता आम्ही चरित्राचा भाग आमच्या या चॅनलहून प्रसारित करतो. त्यानंतर तो केव्हाही पाहता येतो. आज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा त्रेसष्टावा भाग श्री महाराजांच्या चरणारविंदी वाहूयात. आपण कालच्या कथाभागामध्ये पाहिल्याप्रमाणे महाराज अयोध्येहून इंदूरला आले आणि इंदूरला नानाविध प्रकारचे त्यांचे भक्त त्यांच्या दर्शनाला यायला लागले. यावेळेला इंदूरमध्ये एक मोठा मजेशीर आणि तसं पाहायला गेलं तर आपण सगळ्यांनी गांभीर्यानं घेण्यासारखा एक महत्त्वाचा प्रसंग घडला. तो प्रसंग आज आपण पाहूयात. इंदूरमध्ये त्यावेळेला एक मोठा अबकारी विभागातला अधिकारी होता. अबकारी विभाग म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर एक्साईज डि डिपार्टमेंट किंवा कस्टम डिपार्टमेंट ज्याला आपण म्हणू, असा शासनाच्या तत्कालीन विशेष खात्यातला एक मोठा अधिकारी त्यावेळेला इंदूरमध्ये राहायचा. तो अगदी व्यसन संपन्न असा होता, सगळ्या प्रकारची व्यसनं त्याला होती आणि विशेषतः तो भ्रष्टाचाराच्या मार्गानं बरीचशी माया जमवायचा. गोरगरिबांना, असहाय्य लोकांना, स्त्रियांना तो छळायचा आणि सगळ्यांशी उर्मटपणे वागण्यामध्ये तो अधिकारी फार प्रसिद्ध होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची कीर्ती त्याच्याही कानावर गेली. म्हणून हे कोण महाराज आहेत यांना पाहण्यासाठी तो भैयासाहेब मोडकांच्या घरी आला.
आता तिथे अनेक लोक जप करत बसलेले होते, नामस्मरण करत होते. अनेक भाविक श्री महाराजांच्या दर्शनाकरता रांगेत उभे होते आणि अशा त्या सर्व भाविकांची थट्टा करीत तो अधिकारी तिथे आला आणि श्री महाराजांना अत्यंत तुच्छतेने बोलला, अहो बुवा, तुम्ही हे काय ढोंग माजवले? तुमच्या तिकडे हे चालून गेलं, पण इथे मात्र ते काही चालणार नाही बरं का. ध्यानात ठेवा, आमच्याशी गाठ आहे. यावर श्री महाराज शांतपणे हसले आणि इतकंच बोलले की रावसाहेब, आपलं म्हणणं खरं आहे, पण इथं कोणाचं चालणार नाही तेवढंच बघायचं. तेव्हा त्याला महाराजांचा फार राग आला आणि पोलीस अधिकाऱ्याच्या गुर्मीनं तो श्री महाराजांना तोंडाला येईल तसं बोलायला लागला. श्री महाराज अगदी शांत आणि प्रसन्न राहिले. हे पाहून तो जरा चपापला आणि पुन्हा श्री महाराजांना म्हणाला, तुम्ही स्वतःला साधू म्हणवता ना, पण मला तुम्ही काही साधू तर वाटतच नाही, पण तुम्ही भोंदू वाटता. तुम्ही जर मला माझं भविष्य सांगाल तर मी तुम्हाला खरा साधू समजेन. यावर श्री महाराज लगेच हसत हसत बोलले, अहो, आम्ही बोलून चालून रामदासी, एका रामाचं नाव तेवढं आम्हाला माहिती, बाकीचं काही ज्ञान आम्हाला नाही, परंतु ही जी आमची गोदू आहे ना, ती तुमची इच्छा पूर्ण करील. असं बोलून त्यांनी गोदू नावाच्या त्या छोट्याशा मुलीच्या पाठीवर ते थाप मारली आणि तिला म्हणाले, गोदे, रावसाहेबांना जरा यांचं भविष्य सांग पाहू. चटदिशी ती गोदू पद्मासन घालून बसली आणि तिनं आपले डोळे अर्धोन्मिलित केले. किंचितसे डोळे झाकून ती बोलायला लागली, अरे रावसाहेब ऐक, आजपासून आठव्या दिवशी तुझी दोन्ही पोरं मरतील, पुन्हा पंधरा दिवसांनी तुझी बायको वेड लागून मरेल आणि त्यानंतर तू आजवर जो भ्रष्टाचार केलाय त्या भ्रष्टाचाराचा सरकारी रोष तुझ्यावरती होईल. पण श्री महाराजांना शरण आलास तर त्यातून मात्र तू मोकळा होशील. त्या गोदूनं सांगितलेलं हे भविष्य थोडं गंभीरच होतं. सगळ्यांना त्या अबकारी खात्यातल्या त्या अधिकाऱ्याची चिंता वाटायला लागली, पण त्याला मात्र ते सगळं थोतांड वाटलं आणि त्यांनी त्या भविष्याकडे काही लक्षच दिलं नाही. दहा वर्षाच्या त्या मुलीचं हे स्पष्ट भाषण ऐकून सगळे लोक चकित झाले. तो अधिकारी मनात थोडासा चरकला, पण वर वर विकट हास्य करीत तिथून पुढे निघून गेला. पुढे आठ दिवसांनी खरोखरच त्याची दोन्ही मुलं दुपारच्या वेळेला एका ओढ्याच्या शेजारी खेळत होती आणि अचानक खूप मोठा पाऊस पडून त्या ओढ्याला एकाएकी इतकं पाणी आलं की त्याची पोरं त्या ओढ्यात बुडून मेली.
मुलं मेल्याचं दुःख त्याच्या बायकोला अनावर झालं आणि त्याची बायको वेडी झाली. मुलं गेली त्याच्या पंधरा दिवसांनी या अधिकाऱ्याच्या वेड्या झालेल्या बायकोनं विहिरीमध्ये उडी टाकून जीव दिला. आणि या सुमारालाच त्यांना आत्तापर्यंत जेवढे पैसे अपहाराच्या मार्गाने खाल्ले होते, भ्रष्टाचाराच्या मार्गाने खाल्ले होते, ती सगळी प्रकरणं उघडकीला आली. आणि म्हणूनच लाच खाल्ल्याच्या आरोपावरून सरकारने त्याला नोकरीतून बडतर्फ केलं. इतकं सगळं एकामागून एक घडल्यावर आता मात्र त्याच्या पायाखालची जमीन सरकली. खाडकन त्याचे डोळे उघडले आणि तो तात्काळ श्री महाराजांच्याकडे गेला. त्यांच्या चरणावर ते डोकं ठेवून रडू लागला आणि पुन्हा पुन्हा त्यांची क्षमा मागू लागला. श्री महाराजांनी त्याला आपल्या पोटाशी धरला, मोठ्या प्रेमानं त्याच्या अंगावरून हात फिरवला. तेव्हा तो श्री महाराजांना म्हणाला, महाराज, माझ्या अपराधासाठी आपण मला एवढी मोठी शिक्षा केली, हे काय बरं? त्यावर श्री महाराज कळवळून त्याला बोलले, अरे रे, हे तू काय बोलतोयस? मी शिक्षा करीन ही कल्पना देखील मला सहन होत नाही. त्यावेळेला देखील मी तुला पोटाशी धरू म्हटलं होतं, पण तूच जवळ आला नाहीस. ज्या गोष्टी आतापर्यंत घडल्या त्या तुझ्या प्रारब्धाने घडणारच होत्या. तुझ्या भाग्यानं त्या तुला आधी कळल्या इतकंच. माणसाचा जन्ममृत्यू भगवंताच्या हाती असतो. कोणी करू म्हणून ते घडून आणता येत नसतं. यात कोणालाही दोष देण्यात अर्थ नाही. तो बोलला, महाराज, आता मी काय करू? आता आपण मला जे म्हणाल ते मी करेल. तुम्ही मला आता तरी आपला म्हणून घ्याल का? श्री महाराज म्हणाले, अरे तू अजून असं का समजतोस? पूर्वी तू जेव्हा माझ्याकडे आला होता तेव्हा सुद्धा मी अत्यंत आपलेपणानेच तुझ्याकडे पाहिलं. असं बोलून श्री महाराजांनी पुन्हा त्याला पोटाशी धरलं आणि म्हणले, प्रारब्धाचे भोग फार बलवत्तर असतात, जिथं आपला इलाज चालवत नाही. असो, जे झालं ते होऊन गेलं, त्याची आठवण करू नकोस. इतपर तुझं मन नामात गुंतव, तुझी नोकरी पूर्ववत होईल. तो पोलीस अधिकारी, तो अबकारी खात्यातला अधिकारी खऱ्या पश्चात्तापानं पोळलेल्या असा त्या अधिकाऱ्यानं रात्रंदिवस नामस्मरण सुरू केलं. महाराजांचा अनुग्रह घेतला. पैसे खाण्याबद्दल त्याच्या विरुद्ध ज्यानं तक्रार केली होती त्यानं ती आपोआप काढून घेतली. त्याच्यावर आलेला आळ गेला आणि त्यांनी जे काही अपहाराच्या मार्गाने धनद्रव्य कमवलं होतं ते गोरगरिबात वाटून दिलं. आणि त्याच्या या चांगल्या वागणुकीचा परिणाम त्याच्या नोकरीत पुढे असा झाला की त्याला नोकरीमध्ये पदोन्नती मिळाली.
त्याच्या वृत्तीत इतका विलक्षण फरक पडला, इतका विलक्षण फरक पडला की एकेकाळी त्याला सगळे लोक वाईट अधिकारी समजत होते, पण नामसाधनेमुळे त्याच्यामध्ये सत्वगुण इतका बळावला की सगळे लोक त्याला भगत किसनराव असं म्हणू लागले. हा भक्त किसनराव खरोखर महाराजांनी वाल्याचा वाल्मिकीच केला. अत्यंत दुराचरणी, दुर्व्यसनी, व्यभिचारी, भ्रष्टाचारी असणारा हा पतित महाराजांच्या चरणावरती आला आणि पावन झाला. आपण म्हणतो ना, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम. रामरायाचं नाव असं पतितांना पावन करणार आहे, दुष्कृत्य करणाऱ्यांचा उद्धार करणार आहे. दुर्गुणांची खाण असणाऱ्यांच्या अंतःकरणात जरी रामनामाने प्रवेश केला तरी ते सद्गुणाचे अधिकारी होतात आणि उद्धार पावतात. याची साक्ष म्हणजे आजचं हे भगत किसनरावचं चरित्र. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या सहवासात जी जी मंडळी आली त्या त्या मंडळींचा अधिकार, योग्यता, पात्रता पाहून त्यांना त्यांना सन्मार्गाला लावलं आणि त्यांना त्यांना रामरायाच्या कृपेच्या सावलीचा आनंद दिला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये असे अनेक प्रसंग घडलेले आहेत. हे प्रसंग आपल्याला दररोज नवी शिकवण देऊन जातात. हे प्रसंग नुसते ऐकायचेच नाहीत, तर या प्रसंगांचं चिंतन करायचं, या प्रसंगांचं मनन करायचं. प्रारब्धाने या किसनरावला संधी दिली होती. महाराजांसारख्या सत्पुरुषांच्या समोर त्याच्या प्रारब्धाने त्याला आणून उभं केलं होतं, पण त्यावेळेला त्याला महाराजांच्या पायावर ते डोकं ठेवणं त्याच्या प्रारब्धामुळे शक्य झालं नाही. रामनामाची माळ जर त्यांनी त्याच वेळेला हातात घेतली असती, महाराजांकडून अनुग्रह घेतला असता, नामचिंतन नामस्मरण केलं असतं, तर पुढे कदाचित तो त्याचं प्रारब्ध टाळूही शकला असता. पण त्यावेळेला त्याला ते सुचलं नाही. आपल्याला ही गोष्ट खूप मोठा बोध देऊन जाते. कुणीही साधू असो, सत्पुरुष असो, आपल्याला जरी त्यांचा अधिकार माहिती नसला, लोक जरी त्यांना साधू सत्पुरुष मानत असले तरी आपण किमान तिथे जाऊन दोन हात जोडावेत, त्यांच्या पायावर ते डोकं ठेवावं, परंतु त्यांना दूषण देऊ नये, त्यांच्यावर ते नाना प्रकारचे आरोप करू नये. जोपर्यंत आपल्याला एखाद्या गोष्टीतलं सत्य माहीत नाही तोपर्यंत आपण तोंड उघडू नये. रामरायाचं अखंड अनुसंधान ठेवावं, अखंड नामस्मरण चालू ठेवावं. हा बोध ह्या गोष्टीतून आपल्याला झाला आणि हा बोध सगळेजण घेतील अशी आशा करतो. आजचा हा चरित्राचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहतो. उद्या पुन्हा तुमच्यासाठी नवीन कथाभाग घेऊन येणार आहे.
तोपर्यंत आपण सर्वजण महाराजांच्या चिंतनात, रामरायाच्या चिंतनात रत राहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.